आपण आयुष्यभर पैशासाठी काम करत राहणार का, की पैसे आपल्यासाठी काम करणार? गरीब आणि श्रीमंत यांच्यात फरक पगारात नाही, तर विचारात आहे. आज आपण जाणून घेऊया रिच डॅड पुअर डॅडमधील असे धडे जे तुमचं आर्थिक आयुष्य बदलू शकतात. धडा एक. श्रीमंत लोक पैशासाठी काम करत नाहीत. गरीब लोक पगारावर अवलंबून राहतात, पण श्रीमंत लोक पैशाला कामाला लावतात. उदाहरण, जर तुम्ही दुकानात नोकरी करत असाल तर गरीब माइंडसेट फक्त पगार बघेल. श्रीमंत माइंडसेट विचार करेल की मी हे दुकान स्वतःच कसं उघडू शकेन. धडा दोन. आर्थिक शिक्षणच खरी ताकद आहे. शाळा गणित शिकवतात, पण पैशाचं गणित नाही. श्रीमंत होण्यासाठी फायनान्शियल लिटरसी हवी आहे. उदाहरण, एखादा माणूस पन्नास हजार पगार घेतो, पण कर्जात बुडतो, कारण त्याला गुंतवणूक माहिती नाही. दुसरा पंचवीस हजार पगारावर सुद्धा थोडं थोडं गुंतवतो आणि पाच वर्षाने त्याच्याकडे मालमत्ता तयार होते. धडा तीन. मालमत्ता खरेदी करा, जबाबदाऱ्या नाही. श्रीमंत लोक ॲसेट्स घेतात जे उत्पन्न देतात. गरीब लोक लायबिलिटीज घेतात ज्या खर्च वाढवतात. उदाहरण, कार घेऊन ई एम आय भरत राहणं ही लायबिलिटी आहे, पण तीच रक्कम भाड्याने देण्यासारखी जागा घेण्यात गुंतवली तर ती ॲसेट ठरते. धडा चार. स्वतःचा व्यवसाय सांभाळा. फक्त नोकरीवर अवलंबून राहू नका. नेहमी साईड इन्कम तयार करा. उदाहरण, ऑफिसमध्ये नोकरी करताना वीकेंडला ऑनलाईन बिझनेस सुरू केला आणि हळूहळू तीच कमाई नोकरीपेक्षा जास्त झाली. धडा पाच. अडचणींना घाबरू नका. श्रीमंत लोक रिस्क घेतात, गरीब लोक भीतीमुळे संधी सोडतात. उदाहरण, एखाद्याला शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करायची होती, पण भीतीपोटी थांबला. दुसऱ्याने लहान रक्कम गुंतवून शिकत राहिला आणि पुढे मोठं संपत्ती निर्माण केली. धडा सहा. शिकण्यासाठी काम करा, फक्त पगारासाठी नाही. नोकरीतून नवीन कौशल्य मिळवा. पगार तात्पुरता असतो, पण स्किल्स कायमची संपत्ती असतात. उदाहरण, एखाद्याने नेहमी सेफ जॉबमध्ये राहिला, पण दुसऱ्याने सेल्स जॉब करून नेगोसिएशन आणि कम्युनिकेशन स्किल्स शिकले. त्याने नंतर स्वतःचा व्यवसाय उभा केला. धडा सात. पैशावर नियंत्रण ठेवा. श्रीमंत आधी गुंतवणूक करतात, नंतर खर्च करतात. गरीब आधी खर्च करतात, उरलेला गुंतवतात आणि काहीच उरत नाही. उदाहरण, दोन मित्रांना पगार मिळतो. एकाने लगेच नवे फोन घेतले, दुसऱ्याने म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक केली. पाच वर्षांनी फोनची किंमत शून्य, पण गुंतवणुकीचं मूल्य दुप्पट. धडा आठ. अडथळे म्हणजे संधी. भीती, शंका, आळशीपणा गरिबांना मागे ठेवतात. श्रीमंत त्यात संधी बघतात. उदाहरण, एका गावात रिसेशन आलं. बहुतेक लोक नोकरी गमावून बसले, पण एकाने ऑनलाईन काम करून त्या काळात दुप्पट कमाई केली.
धडा नऊ. पैसे कमवण्याचं कौशल्य शिका. श्रीमंती फक्त पगारावर नाही, तर नवीन फायनान्शियल स्किल्स शिकण्यात आहे. उदाहरण, एका शिक्षकाने फायनान्शियल एज्युकेशन शिकलं आणि प्रॉपर्टीमध्ये गुंतवणूक केली. त्याचं रेंटल इन्कम नोकरीपेक्षा जास्त झालं. धडा दहा. आजपासून सुरुवात करा. परफेक्ट वेळ कधीच येत नाही. लहान सुरुवात करा, पण आजच करा. उदाहरण, एखाद्याने पुढच्या महिन्यापासून बचत सुरू करणं असं म्हणत दहा वर्ष वाया घालवली. दुसऱ्याने फक्त पाचशे रुपयांनी सुरुवात केली आणि हळूहळू लाखो जमा केले. मित्रांनो, Rich Dad Poor Dad सांगतो की श्रीमंती नशिबाने नाही, तर योग्य विचाराने आणि आर्थिक शिक्षणाने मिळते. गरीब असाल तरी शिका, लहान सुरुवात करा आणि मोठं स्वप्न बाळगा. अशीच प्रेरणादायी पुस्तकांची शिकवण आम्ही आणत राहणार आहोत BookBoliवर. म्हणून लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.